तपोवनातील साधारण सतराशे ते अठराशे झाडे तोडण्याचा घाट घातला जात असताना पर्यावरणप्रेमींच्या विरोधातील आक्रमक भूमिकेला सयाजी शिंदे यांनी पाठिंबा दिला साधू आले आणि गेले तरी काही फरक पडत नाही आणि याविषयी माझा अभ्यास नाही पण झाडं गेली तर नाशिककरांचं नुकसान होईल त्यामुळे इथलं एकही झाड तुटता कामाने ही सगळी झाडं वाचली पाहिजेत असं अभिनेते आणि सह्याद्री देवराई संघटनेचे सर्व यांनी म्हटले आज ते नाशिक मधील प्रसारमाध्यमांशी येथे होते तो नाशिककरांच्या पर्यावरण प्रेमींना सपोर्ट करण्यासाठी मी मी इथं आहे गेली दहा वर्षापासून इथला उद्यान विभाग इथला उद्यान विभाग किती फालतू वागलाय हे मला दहा वर्षापूर्वीच माहिती आहे दोन हजार सोळा काम केलं नाशिक मध्ये आणि अचानक पाच हजार मुलांना बेलाचा रोप देऊन आम्ही मिरवणूक काढणार असतो इथं त्र्यंबकेश्वरला बेल बाहेर आणला जातो बेलाची झाडं वाटली पाहिजेत म्हणून करत असताना अचानक माझा प्रोग्राम कॅन्सल केला होता मला ते दुःख अजून मला माहिती घे इथं कसं वागलं जातं उद्यान विभागामध्ये कर्मचारी कसं काम करतात झाड रोप कशी आणली जातात फॉरेस्ट डिपार्टमेंट कसं रोपं आणतं नर्सरी का चांगली करत नाही या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आहे पण आता जर जास्तच झालं म्हणून मला लोकांसमोर यावं लागलंय की बाबा इथलं एकही झाड कामा कामाने आणि अजेंडा तुम्ही राबवू नका शासनाला विनंती आहे तुम्ही शासन म्हणजे आपलीच माणसं का आपल्याच माणसाने आपल्यालाच फसवलं तर ती याला आपली माणसं म्हणायची का तर अशी वेळ आली तर आम्ही विरोधात जाणार आम्ही इथले काही झाड तुटू देणार नाही नाशिककरांच्या सगळ्या पर्यावरण प्रेमींच्या बाजून आम्ही हो, आहोत सह्याद्री देवराय आमच्या चाळीस देवराई आहेत महाराष्ट्रात सगळ्याकडून आहे आमच्या सगळ्यांच्या वतीनं सपोर्ट आहे कुठेही झाड तुटत असलं <coughs> तर तुम्ही सगळ्यांनी सावध व्हा त्याचा प्रश्न विचारा झाड तुटू द्यायचं नाही आपले झाड म्हणजे आपले आईबाप आहे आमच्या आई बाबांवर जर तुम्ही हल्ला केला तर आम्ही मुलं एवढी काही बुडगी नाहीत आम्ही काही एवढे आ, हे नाही की तुम्हाला जगू देणार आम्ही तुम्हाला जगू देणार नाही त्यामुळे साधूगृहांसाठी झाडं तुटता कामा नाही साधू आले गेले गेले आम्हाला काही फरक पडत नाही पण झाड आली गेली तर आम्हाला खूप फरक पडतो हेच मला झाड जाणं इथलं म्हणजे हा ज्ञानेश्वरांचा अपमान आहे झाड जाणं हे तुकोबा तुकारामांचा अपमान आहे झाड जाणं शिवाजी महाराजांचा अपमान आहे ह्या लोकांनी सांगितले तेच विचार घेऊन आपण पुढे जातो ना आपल्या देश सत्तर वर्षापासूनचा हिशोबच घेता येत ना आपल्याला कोणी कुठल्या जागा कशा गेल्या कोणी कुठल्या पद्धतीने प्रोवाईड केले कोणी काय केले याचा हिशो मग त्यात आपल्याला पळायचा नाही कारण काय तुम्ही खूप कमवलं म्हणून काय पाचशे वर्ष जगणार नाही तुम्ही पण मरणारच आहात तर जाताना माणुसकी नावाची एक चीज असते माणसं नावाची एक चीज असते आणि आधी झाडं असतात नंतर माणसं असतात त्यामुळे झाडांची बाजू आपल्याला घ्यायचीच आहे अतिशय शॉक बसला की गिरीश महाजन तुम्ही याला उत्तर द्या की मी जी आता नोटीस बघितली चौदा नोव्हेंबरला डिक्लेअर टेंडर काढले आणि तेहतीस वर्षासाठी इथं एक्झिबिशन सेंटर काढलं तर हा कुठला कुंभमेळा इथं होणार आहे त्याचं महाराष्ट्राला तुम्ही उत्तर द्या म्हणजे मला जे दिसलं समोर त्याच्यातनं असं वाटतं की पालकमंत्री आहात तर तुम्ही याची उत्तर द्या तुम्ही नाशिककरांचं अपमान करू नका माणसाचा अपमान करू नका आणि झाडांचा तर अजिबातच करू नका रात्री झोपल्यावर त्याला तुम् ऑक्सिजन लागतो ना त्याला अन्न लागत ना हे कोण देतं झाड देत ना, ना, ना मग झाडाबद्दल कोणीही बोलायचं नाही झाड तुटता कामा नये झाड राहिलं तरच आपण राहणार आहोत एवढी माफक अपेक्षा नाशिककर जिवंत आहेत सगळ्या नाशिककरांनी जागे व्हा तुम्ही इथं या तुम्हाला सपोर्ट करण्यासाठी मी आलोय पर्यावरण प्रेमींच्या मागणीसाठी मागणीसाठी सांगितलं असं सा असं आहे तर भारतात जगात कुठेही झाड तुटत असेल तर तिथे आपण उभं राहणार आणि झाड तुटू देणार नाही एवढीच आपली भूमिका आहे वडाच्या झाडावर पाचशे ते सहाशे प्रजाती जगतात अशी झाडं तोडली तर त्याला माफी नाही आणि झाडं आपले आईबाप आहेत आमच्या आईबापांवर हल्ला केला तर आम्ही मुलं काही इतकी बुळगी नाही आमच्या आईबापांवर हल्ला केला तर आम्ही गप्पा बसणार नाही असा इशारा यावेळेस सयाजी शिंदे यांनी दिला आहे एन सी एन न्यूजसाठी राजेंद्र साखरे नाचिक